सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय शेतीमध्ये प्रयोग करताय आता सध्या?
माझं नाव रावसाहेब गुरनिंगा टोप्पानाव, मुक्काम पोस्ट वझरवाड, तालुका जत, जिल्हा सांगली. आम्ही मूळ म्हणजे दुष्काळी भाग असल्यामुळं आम्ही सेंद्रिय शेतीला सुरुवात केली. त्यामुळं त्यात माझं खाण्यापुरतं गहू असते, परत कांदा, लसूण, मग त्यातल्या त्यात मी हळदीवर जोर दिलेला आहे. हळद मी सेंद्रियमध्ये पिकवून ते महाराष्ट्रभर सगळ्या प्रदर्शनामध्ये स्टॉल असते माझं, मग तेच मार्केट करतो मी. आणि हळद आता इतकं गुणधर्म आहे की ते सेंद्रिय असल्यामुळे ते प्रत्येक सर्दीसाठी, खोकलासाठी, तापासाठी त्याचा वापर होतो आहे. मग त्याच्या संदर्भात दुसरे एक आंबे हळद म्हणून आहे माझ्याकडं. ते काही लोक भाजीसाठी करतात, काही लोक लोणच्यासाठी. लोणचं जर बनवून ठेवलं वर्षभर खाता येते, ते कुठलेही त्वचारोग होत नाही. आणि लहान मुलांना गोर उठल्यावर सुद्धा ते लावतात. आणि त्याच्यामुळे संधिवात, कंबरदुखी, गुडघेदुखी दुखणं जरी असेल तर कमी होते, नसेल तरी भविष्यात होत नाही. आणि आता 2 वर्ष झाला मी काळी हळदीचं सुरुवात केलेलं आहे. काळी हळद हा आयुर्वेदिक असल्यामुळं ते कॅन्सर रोगावरती भयानक म्हणजे आयुर्वेदिक औषध आहे. ते लोकांनी भरपूर मागणी असल्यामुळे गेल्या वर्षापासून काळी हळदीला सुरुवात आहे, त्याला पण मागणी आहे. असं मी ऑल महाराष्ट्रभर सगळे फिरून मार्केटिंग करतो, स्वतः सेंद्रिय शेती करतो.
किती उत्पन्न घेता?
आता माझं सेलमचं हळद असतं 8-9 लाख रुपये काढतो मी एकरी. आणि काळी हळदला एकरी एक गुंठ्याला लाख 1.5 लाख रुपये होते. ते काळी हळद 1 किलोला 3000च्या आसपास आहे आणि पावडर त्याचं 3000 7000पर्यंत आहे. आणि सेलम हळद ते खाण्यासाठी स्वयंपाकामध्ये जे वापरते ते 300-400 रुपयेपर्यंत मी मार्केटिंग करतो.
हे शेती कशी केली जाते?
शेती आता ह्याचं आता मशागत करून ठेवतो आम्ही उन्हाळ्यात वगैरे. मग त्यात शेणखत वगैरे असते किंवा जीवामृत वगैरे करून ठेवतो आम्ही. मग ते जूनमध्ये लागण करतो. ॲक्च्युली 15 मे नंतर पाणी जर असेल अक्षर तृतीयेला त्याचं लागण होते. मग ते फार 9 महिन्याचं पीक असल्यामुळं जानेवारी फेब्रुवारीला पाला पडतोय पूर्ण. पाला पडल्यानंतर ते पाला कापून आम्ही ते शिजवतो. शिजवून त्याचं पॉलिश करून त्याचं पावडर करून आम्ही अर्धा किलो 1 किलो असं पाऊच करून मार्केटमध्ये ऑल महाराष्ट्रभर आम्ही प्रदर्शनमध्ये स्टॉल लावून विक्री करतो आणि सेंद्रिय शेतीबद्दल सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. असं आमचं 20 लोकांचं गट आहे. सगळ्याकडे 1-1 एकर हळद असते, ते आम्ही मार्केट करतो.
बरं सर, याचं जे एकंदरीत खर्च किती येतोय याचा सगळं काय?
खर्च आता कसा आहे, बीचं दर राहतोय 5,000 6,000 क्विंटल. एकरी तुम्हाला 12 क्विंटल बी लागते. 50-60 हजार बी आणि 30-40 हजार रुपये खत. एकरी 1 लाख रुपये खर्च झाला, मजुरीचे एक 50,000, असं दीड दीड लाख रुपये खर्च येतोय. आणि स्वतः मार्केट करत असल्यामुळे आम्हाला 8-9 लाख रुपये उत्पन्न मिळते.
अडचणी काय
अडचणी काय नाही सर, सेंद्रिय असल्यामुळे कुठल्याही रोगाला बळी पडतच नाही. आणि ह्या आपल्याकडे तरी आता म्हैसाळचं प्रकल्प पाणी आलेलं आहे. आधी दुष्काळामुळं जरा पुढं मग व्हायचं पीक, म्हणजे पाऊस पडल्यानंतर एकदा ऑगस्टपर्यंत लागण व्हायचं. आता कसं पाऊस असल्यामुळं म्हणजे पाणी असल्यामुळं आम्ही 15 मेला अक्षय तृतीयेला लागण करतो, त्यामुळे उत्पन्न चांगलं निघते. कमीत कमी गुंठ्याला 1 क्विंटल उत्पन्न आहे. आम्ही कमी जरी धरलं 35 क्विंटलपर्यंत उत्पन्न आहे एकरी.
आणि म्हणजे हेल्थ आरोग्याशी संबंधित सगळा तुम्ही विषय सांगताय.
हां,
आंबे हळद आणि जे दुसरी हळद आहे, काळी हळद, याचे काय गुणधर्म आहेत?
काळी हळद. हां, आंबे हळदीचं कसं आहे, कुठलंही आंबे हळद जर खाल्लं त्वचारोग होत नाही आणि परत संधिवात, कंबरदुखी, गुडघेदुखी भविष्यात होत नाही, असेल तरी कमी होतं आहे. आणि परत लहान मुलांना आता गोवर वगैरे उठतंय, ते जर लोणचं जर खाण्यात असेल ते गोवर उठणार नाही. जरी उठलं तरी त्याचं पावडर करून आपण ते अंगाला लावलं की ते होतंय. किंवा आपल्याला पाय मुरगाळलं किंवा कुठंतरी मार लागलं, ते जर उगाळून जर लावला 2-3 दिवसात ते आहे असं दुखणं कमी होतंय.
याचं पुढं भविष्य कसं आहे या उद्योगाचं किंवा ह्या जी तुम्ही आता शेती करताय त्याचं भविष्य काय बघताय?
आता भविष्य कसं आहे, सेंद्रिय शेती आता पहिला काय होतं, सेंद्रिय शेतीला काय महत्त्व नव्हतं. हो, आपण आमच्या वडिलोपार्जी सेंद्रिय शेती करायचं, हजारो वर्षी शेतात काही रासायनिक खतं टाकत नव्हते. आता मध्यंतरी ह्याचं आपण रासायनिक खतं वापरून मोठ्या प्रमाणात पीक घ्यायचा प्रयत्न केला, त्यामुळे उत्पन्न वाढलं पण रोगराई वाढलं. मग आता मूळ स्थिती काय आला, आता उत्पन्नापेक्षा आरोग्य चांगलं पाहिजे. आता 5-10 वर्षात असं होणार आहे की ज्यांच्याकडं आरोग्य चांगला तो श्रीमंत असणार आहे, ज्यांच्याकडे पैसे आहे तो श्रीमंत नाही. त्यामुळे सेंद्रिय मालाला आता मागणी वाढलेला आहे. प्रत्येकजण म्हणतोय आम्हाला सेंद्रिय खायला पाहिजे, भाजीपाला पाहिजे, हळद पाहिजे, आंबे हळद पाहिजे. आणि काळी हळद तरी कॅन्सरवरती आयुर्वेदिक औषध आहे. झाल्यानंतर खाण्यापेक्षा वर्षाकाठी आपण एक 7-8 दिवस जरी खाल्लं, त्याचं पावडर खावा किंवा लोणचं बनवून खावा, भविष्यात आपल्याला आजार होणार नाही. आणि जे आता ते सेलम जे हळद आहे आपल्याकडे, सेंद्रिय हळद, ते जर आपण अर्धा चमचा जर पाण्यातनं घ्या, दुधातनं घ्या, जर असं जर केलं आपण थंडीच्या दिवसात तरी आपल्याला वर्षभर आपण कवर होऊ शकतो, म्हणजे आजार पण येऊ शकत नाही.